माझ्या कोकणचो रुबाब भारी.
बघा हे आता आम्ही चाललोय बीचवरती. थोडंसं रेस्ट केलं आम्ही जेवण केल्यानंतर. आणि हे सगळं काकाने आणलेलं आहे बकेट, म्हणजे तिला खेळण्यासाठी. तर चला, हे बघा इथूनच असं बीचचा रस्ता आहे.
जाना क्या हमको नहीं पता, क्योंकि हम एक्सपर्ट भी नहीं करे.
इधर से जाना है गाईज हमें. देवा बाबा पण येत आहे आमच्यासोबत.
चलो अकेले चल लेते. हाँ
चला जाऊ चला. हे बघा असा रस्ता आहे गाईज. आणि आमचे बाबा आलेले आहे. चला जाऊ. ए हात धर तू.
खूप डरता.
ओ my God, सम समुद्राचा आवाज.
ओ my.
ओ भाई साहब, साई आहे. हे बघ बीच बघा तुम्ही आधी, काय भारी आहे, खूप छान आहे यार. चला पटकन बीचवर जाऊ. इकडून चाललोय आम्ही. चला इकडून चला. सई बघा आमची नाचायलाच लागली आनंदाने. खूप लांब चालत जायला लागेल पण. हाय ग माझे दात.
भरती होऊन गेली ना तिथपर्यंत पाणी तर का भरती आलं.
हम्म हम्म
आता गेली भरती होऊन, परत पाणी गेलं.
हा पप्पा चला.
भरती आले का इथपर्यंत पाणी येत राहतं.
त्यांचे तर फोटोशूट चालू आहे मम्मी पप्पांचं. आम्ही चाललोय आता खाली. आणि एकदा तुम्ही बीचचा व्ह्यू बघा. एवढं चालत जायची, वाव माती लागती फायनली पायाला. कसं वाटतंय सई?
अगं तुला
वाव गाईज, ही माती पायाला लागलं, खूप भारी वाटतं.
सोनं काय?
समोर बघा, तुमचे मित्र आहे समोर, तुमचे फ्रेंड्स आले, तुमचे फ्रेंड्स आले.
साई, साई एन्जॉय केला तू? इकडे बघ पिल्लू. साई बघ ना मम्माकडे.
जमा करून ठेव. अगं चांगलं ते धुवावं लागते फक्त ते माती तिच्या.
सिया बघा काय करते सिया.
हे ती आम्ही किल्ला बनवतोय, किल्ला.
छोटी बच्ची है क्या?
हा
अंकल कच्ची.
आणि आम्ही पाण्यात खेळलो, खूप छान वाटलं. आणि बाबा आणि आई तिकडे त्यांचा हे करताय बा, टाइम स्पेंड करताय.
हे बघा आजी बाबा सियाचे, ते पण टाइम स्पेंड करताय.
बाबा आले आमच्या आमच्या खेळायला तेव्हा इकडे मम्मी इकडे. आणि हे बघा बाटली. बाबा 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 या ना इथपर्यंत. आता आम्ही बीचवरून रूमवर आलो, चेंज वगैरे केलं, आंघोळ वगैरे केली. आता आम्ही जाणार आहे मम्मीचा बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. मम्मी आता बर मी रेडी झालेली, मम्मी आणि ते रेडी होतील आणि बाहेरच्या हॉटेलला जाणार आहे आम्ही. इथे एक हॉटेल आहे चांगलं, तिथे जाणार आहे. तर चला मग तिथे गेल्यावर बोलू, तुम्हाला दाखवते पण मी ते कोणतं हॉटेल आहे ते. आणि हा आहे माझा लुक, हा माझा लुक आहे असा पिंक टॉप. ओहो, बर्थडे गर्लची एंट्री. वा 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 वा. केक घेतला आता आम्ही इथे मॉन्जिनीज मधून. तर आता आम्ही ह्या हॉटेलला आलेलो आहे, सूरज विचारे यांचे हॉटेल प्रसिद्ध. तर इथे आता आम्ही जेवण करू आणि मम्मीचा बर्थडे सेलिब्रेट करू. काजू कतलीचा काजू कतलीचा केक मागवला इथे मम्मीसाठी स्पेशल. आणि हे नाव बघा, स्वप्न सुंदरी. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear mamma, happy birthday to you.
एकच खाऊ घाला सगळ्यांनी, तिला नका खाऊ घालू. अगं मम्मी जाडून जाईल, मम्मीचं वजन वाढून जाईल.
मम्मीचं डाएट आहे.
या अण्णा, अगं हीच तिला खाऊ घालतो ना.
मेन्यू कार्ड बघा त्यांचं.
या तू इकडे सरकून जा.
तर आज शनिवार होता, बाबांचा उपवास होता, तर बाबांनी व्हेज थाली घेतली होती. मी चिकन थाली घेतली होती. मी, मम्मी, पप्पा, काका आणि आईनी ना बांगडा थाली घेतली होती. बांगडा फिश राहतो ना तो, त्याची थाली आईने घेतली होती. या थालीमध्ये सोलकढी भेटत नाही म्हणून आम्ही एक्स्ट्रा सोलकढी पण घेतली होती. वेटिंगसाठी बघा किती गर्दी आहे हॉटेलला. आणि आमचं जेवण झालंय आता. आता आम्ही जाऊ हो रूमवरती. खूप छान टेस्ट होती. चला रूमवरती गेल्यावर बोलते. तर आता आम्ही आलो होतो रूमवरती आणि रूममध्ये आल्यावरच आम्ही ना केक तसंच आणलं होतं, हॉटेलमध्ये काही खाल्ला नव्हता, तो तो आम्ही ना इकडे येऊन आम्ही खाल्ला. सगळेजण मस्तपैकी बाहेर बसलो होतो. सगळ्यांनी स्वेटर वेअर केलं होतं कारण बाहेर खूप जास्त थंडी होती. तर आता आम्ही केक खाल्ला. मग त्याच्यानंतर ना तिथे आपल्याला हे शेकोटी पण पेटून देतात. तर आम्ही नंतर मग बाबांनी गेलो त्यांना सांगायला की आम्हाला पण शेकोटी पेटून द्या. मग त्यांनी आम्हाला शेकोटी पेटून दिली. आणि जे नारळाच्या झाडाचे सुकं पाने राहतं ना, फांट्या, त्यांच्यापासूनच त्यांनी शेकोटी पेटवली आणि खूप छान वाटत होतं शेकोटी पेटवल्यावर. मग तिथे आम्ही ना गेम खेळत होतो, ॲक्शन गेम, जिथे आपल्याला पिक्चरचं नाव सांगायचं आणि आपल्याला ॲक्शन करायचं आहे. तर आता माझी टर्न होती, तर बघा मम्मीने माझं कसं पटकन गेस केलं ते.
मराठी.
वरचं हिंदी ना
हा
हा. हा.
ऍक्शन केल्याशिवाय कसं काय कळेल मला?
थांब.
बोलायचं नाही.
मला नाही जमत आहे.
हॅपी.
कभी खुशी कभी गम.
बघ आई, बघ सोळा वर्ष.
आता आई जाईल.
आता आई चल तू.
नाही नाही आई जायचंय. आई असं नाही. आई पप्पा ओळखून घेतील तुम्ही काय करताय.
हा, चल यार आई. तुम्ही बघितलंच ना मम्मीने माझं किती पटकन गेस केलं ते. पप्पाने मला सांगितलं होतं ते नाव, कभी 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 खुशी कभी गम. तर माझ्यानंतर सई आली. सईला मी थम्मा पिक्चरचं सांगितलं. तो थम्मा पिक्चर आम्ही बघितला होता रिसेंटली. तर सईने त्याची ॲक्शन केली आणि मम्मीने ते ओळखून घेतलं. आम्ही सगळे खेळलो, खूप मज्जा आली, खूप हसलो, मज्जा केली. मग दहा साडे दहाला आम्ही झोपायला आलो होतो.
तर आता आमचं खेळून झालं, आम्ही रूममध्ये आलो, चेंज वगैरे केलं. आता आम्ही चाललो झोपायला, कारण उद्या आहे संडे, तर उद्या पण आम्ही बीचवर जाणार आहे सगळेजण. तर उद्याचा ब्लॉग पण नक्की बघा. आणि हॉटेलचं बिल बाराशे ऐंशी झालं होतं आमचं सगळ्यांचं. तर आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. And thanks you so much for watching.
Bye.
Bye.